यंदाचं सर्वात मोठं बजेट, पन्नास लाख कोटींपेक्षा देखील सादर केलेलं मोठं बजेट.
The budget for the year twenty twenty-six twenty twenty-seven.
बजेटमध्ये आकडे तर मोठे आहेत, पण त्यातील माझ्या बळीराजासाठी किती, कोणत्या शेतकऱ्यांना फायदा होणार, कोणत्या राज्यातील शेतकऱ्यांचा जास्त विचार केला गेला, बजेटमध्ये देखील निवडणुकांसाठी जाहीर झालं का? तुम्हाला देखील असेच वेगवेगळे प्रश्न सतावत आहेत का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. यंदाचं बजेट म्हणजे आकड्यांचा ढीग नाही, तर शेतकऱ्यांच्या आशा, अपेक्षा आणि स्वप्नांचा आरसा होता. यंदाच्या बजेटमधला आकडा पन्नास लाख कोटींपेक्षा जास्त. संपूर्ण बजेटमध्ये आकडा तर मोठा आहे, पण मग प्रश्न असा की मग कृषी क्षेत्रासाठी किती? खास करून कृषी विभागासाठी एक लाख बासष्ट हजार सहाशे एकाहत्तर कोटी रुपयांचं बजेट देण्यात आलं आहे. यापैकी खास करून महाराष्ट्राच्या कृषी व्यवसाय प्रकल्पांसाठी एकशे सदुसष्ट पॉईंट अठ्ठावीस कोटी रुपये देण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सिंचन योजनांच्या सौर ऊर्जीकरणासाठी दोनशे सात पॉईंट दहा कोटी रुपये, तर शेती आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्पासाठी सहाशे शेहेचाळीस पॉईंट चोवीस कोटी रुपये मिळणार आहे. आकडे ऐकायला छान वाटतात तो, पण शेतकऱ्याच्या शेतात उभं राहून पाहिलं तर चित्र मात्र वेगळंच दिसतंय. सामान्य माणूस आणि शेतकऱ्याच्या अपेक्षा या वेगवेगळ्या असतात. आता तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल की नक्की यावेळीच्या बजेटनुसार सामान्य माणसासाठी नक्की कोणत्या गोष्टी स्वस्त होणार आहेत, तेही सांगते. दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या सादर झालेल्या बजेटनुसार कपडे, leather item, synthetic footwear, cancer आणि शुगर फ्री औषधं, lithium ion cell, mobile battery, solar gas, mix gas, C N G, E V, microwave oven, विमान इंधन आणि परदेशातील प्रवास या गोष्टी स्वस्त होणार आहेत. तर हा जर आपण शेतकऱ्यांबद्दलचा विचार केला तर शेतकरी विचारतो, आमच्यासाठी काय स्वस्त झालं, आमच्यासाठी काय स्वस्त होणार आहे? खतं स्वस्त होणार आहेत का? बियाणं स्वस्त झालीत का? डिझेल, औषधं, वीज यावर दिलासा मिळणार का? या प्रश्नांची उत्तरं मात्र बजेटमध्ये कुठेही सापडत नाही. मागच्या वर्षी अनुदानासाठी सरकारने एक लाख शहाऐंशी हजार कोटी रुपये दिले होते, मात्र यावर्षी तेच अनुदान थेट एक लाख सत्तर हजार कोटींवर आणण्यात आलं. युरिया अनुदानाबाबत जर सांगायचं म्हटलं तर आठ टक्क्यांची कपात, पोषण मूल्य आधारित खतांमध्ये तब्बल दहा टक्क्यांची कपात. आणि यातून फायदा नेमका कोणाला झाला? या वर्षीच्या बजेटमध्ये जास्त महत्व दिलं गेले ते उच्च मूल्य असलेल्या पिकांना, जसं की नारळ, काजू, कोको सारख्या पिकांना, म्हणजेच किनारपट्टी भागातील शेतीसाठी विशेष तरतुदी करण्यात आल्या. दुसऱ्या बाजूचा विचार केला तर बदाम, अक्रोड, पाईनट, चंदन उत्पादन आणि त्याच्या प्रक्रियेसाठी तीनशे पन्नास कोटींचं बजेट देण्यात आलं. सोबतच मत्स्य व्यवसाय वाढवण्यासाठी स्वतंत्र योजना. हे सगळं ऐकून शेतकरी मनात एकच विचार येतोय, मग आमचं पीक कुठे गेलं? आमचा प्रश्न कुठे हरवला? महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेशात कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं कारण ठरत असताना या पिकांसाठी ठोस तरतूद का नाही? वस्त्रोद्योगाला महत्व दिलं गेलं पण कापसाला नाही. कापूस उत्पादक शेतकरी उद्योगाला कच्चा माल देतो, पण आज त्याला त्याचा मोबदला मिळतो का? दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातात माती सुद्धा उरली नव्हती.
सरकारकडून मिळाली फक्त आश्वासनच आणि दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आशेवरच ठेवण्यात आलं. मग प्रश्न असा उभा राहतो की हे सगळं नक्की कशासाठी आणि याचं उत्तर राजकारणात लपलं आहे का? कारण यावर्षी तमिळनाडू, केरळ, पश्चिम बंगाल, आसाम, पॉंडिचेरीमध्ये विधानसभा निवडणुकांचा डंका वाजणार आहे. याच राज्यांमधील पिकांना बजेटमध्ये अधिक महत्व दिलं गेल्याची चर्चा आहे. मग उरलेल्या शेतकऱ्यांचं काय? बजेट जर देशासाठी असेल तर ते सर्व शेतकऱ्यांसाठी असायला नको का? आज शेतकरी विचारतोय, हे बजेट आमच्यासाठी आहे की फक्त आमच्या मतांसाठी? शेतकरी बंधूंनो, यावर आपलं काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन आणि महत्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.